shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भारताचे भूतपूर्व पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त 14 नोव्हेंबर हा बालदिन म्हणून साजरा करतो. या दिवसाचे औचित्य साधून भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा पालक शिक्षक संघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य श्री उल्हास दुगड हे होते व प्राचार्य दुगड यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आयुष्यातील अनेक प्रसंग विद्यार्थ्यांना गोष्टी स्वरूपात सांगितले. शहरातील माळीवाडा बस स्थानक पाडून नव्याने बांधले जात असताना सेवानिवृत्त ST कर्मचाऱ्यांनी आपली कर्मभूमी असलेल्या माळीवाडा बस स्थानकाला भेट देऊन शेवटची आठवण आपल्या डोळ्यात साठवली. तर नव्याने उभारले जात असलेले बस स्थानक पुन्हा पाहण्यासाठी परमेश्वराकडे आयुष्याची मागणी केली आहे व एकत्र जमलेल्या सेवानिवृत्त ST कर्मचाऱ्यांनी अनेक जुन्या गोष्टींना उजाळा दिला. ST मंडळाच्या माळीवाडा बसस्थानकाच्या जुन्या इमारतीच्या वैभवाला निरोप देण्यासाठी जिल्ह्यातून सेवानिवृत्त ST कर्मचारी हजर होते. श्री रामकृष्ण एज्युकेशन फाउंडेशनचे सेठ नंदलाल धूत श्रीरामकृष्ण विद्यालयातील विद्यार्थ्यांनी या परिसरातील लोकांनी मतदान करावे यासाठी जनजागृती करणारी रॅली काढली आहे. श्री रामकृष्ण एज्युकेशन फाउंडेशनचे Seth Nandlal Dhoot English medium school आणि मोहनलाल राम अवतार मानधना कनिष्ठ महाविद्यालयाच्या इयत्ता 7वी ते 9वी विद्यार्थ्यांनी दिनांक 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानासाठी शाळेतील परिसरातील लोकांनी मतदानाचे महत्त्व समजून सांगून उद्या प्रत्येकाने मतदान करावे यासाठी जनजागृती केली आहे. तसेच छोडो अपने सारे काम चलो पहले करो मतदान यासारख्या विविध घोषणा देऊन लोकांना मतदान करण्यासाठी जागृत केले. राजा छत्रपती परिवार व स्नेहबंध सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छते मोहिमेमुळे झाडाझुडपात आणि प्लास्टिकच्या विखळ्यात अडकलेल्या किल्ल्यातील बुरुजांना मोकळा श्वास घेतलाय व स्नेहबंध फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली. या मोहिमेत 40 जण सहभागी झाले होते. या मोहिमेत टुरिस्ट गाईड अमोल बास्कर, प्रवीणदादा मोहरकर, प्रवीण झरेकर आदी सहभागी झाले होते. किल्ल्यातील बुरुंजावर उगलेले झुडपे मुळासकट उपटून काढण्यामुळे त्यांचे आयुष्यमान वाढण्यास मदत होणार आहे. LCBच्या पोलिसांना तलवार विक्री करत असल्याची माहिती दिल्याच्या आरोपावरून युवकाचा खून करणाऱ्या 5 जणांना गजाआड करण्यात तोफखाना पोलिसांना यश आले आहे. त्यांनी पारनेर तालुक्यातील सुपा येथून ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे. त्या सर्वांना सोमवारी न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. 2 नोव्हेंबर रोजी रात्री करण अर्जुन साळुके यांना मारहाण केली होती. त्यांचा 13 नोव्हेंबर रोजी मृत्यू झालाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.